नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Shiv Sena Shinde गट पक्षाच्या वतीने महाराष्ट्रातील पहिले बैलगाडा शर्यत संघटनेचे अधिवेशन SANGLI जिल्ह्यात रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी भव्य दिव्य पद्धतीने पार पडणार आहे. या अधिवेशनाचे आयोजन शिवसेना SANGLI जिल्हा आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात येणार आहे. या अधिवेशनाला शिवसेना पक्षाचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तसेच राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे हे देखील या अधिवेशनाला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तसेच मंत्री शंभूराजे देसाई, मंत्री संजय शिरसाट, मंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह इतर पक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, मान्यवर उपस्थित राहणार अशी माहिती आयोजक डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी शिवसेना SANGLI जिल्हा यांच्या वतीने माहिती दिली आहे. श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यत आणि श्वान शर्यतीचे आयोजन शेतकरी बळीराजाच्या अत्यंत जिव्हाळ्याची बैलगाडी शर्यत काळाच्या पडद्याआड न जाऊ देण्याच्या उद्देशाने हा प्रयत्न करत अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यत स्पर्धा श्वान शर्यतीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये 3 फेऱ्यांची जनरल बैलगाडा शर्यत आणि पट्टा पद्धतीची बैलगाडी शर्यत घेण्यात येणार असून राज्यभरातील नामांकित गाडीधणी तसेच 4 ते 5 लाख शेतकरी बांधव यात सहभागी होणार आहेत. या स्पर्धेचा मुख्य हेतू गोवंश संवर्धन व पशुसंवर्धनाचा प्रसार हा असून माननीय एकनाथजी शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री असतानाच्या काळात गायीला राज्यमातेचा दर्जा देण्याच्या घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयातून प्रेरणा घेऊन हे अधिवेशन आयोजित करण्यात आले अशी माहिती आयोजक डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी दिली आहे.
शिवसेना बैलगाडी संघटनेचे हे पहिलं अधिवेशन आपण SANGLI जिल्ह्यामध्ये आयोजित करतोय. श्रीनाथ केसरी असं टायटलला नाव देऊन श्रीनाथ केसरीचा विजेता कोण होणार असं बऱ्यापैकी बैलगाडी क्षेत्रामध्ये आज उत्सुकता लागलेली आहे आणि अशा पद्धतीने श्रीनाथ केसरीची बैलगाडी स्पर्धा त्या ठिकाणी पार पडणार आहे. त्यामध्ये दोन प्रकार आहेत, 3 फेऱ्याचं मैदान एक, जनरल पद्धत एक. जनरल पद्धतीमध्ये 7 किलोमीटर गाडी धावून येतील, त्यातला विजेता ठरतो. 3 फेऱ्याचं मैदान म्हणजे 3 फेऱ्या होतात आणि त्यातनं फायनल ठरतो. त्याच पद्धतीनं श्वानच्याही स्पर्धा तिथं आपण आयोजित केलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या जे जिव्हाळ्याचे विषय आहेत किंवा शेतकऱ्यांच्या ज्या निगडीत गोष्टी आहेत त्या तिथं आपण आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या स्पर्धेसाठी प्रामुख्याने आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, उदयजी सामंत साहेब, श्रीकांतदादा शिंदे, त्याच पद्धतीनं पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर असे आमचे शिवसेना पक्षाचे अनेक नेते मंडळी ह्या स्पर्धेच्या निमित्तानं इथं उपस्थित राहणार आहेत. बक्षिसं आज आपण बघितलेले आहेत की ज्या पद्धतीने मी पक्षाच्या वतीनं बोललो होतो की पहिल्या एक एक क्रमांकाला फॉर्च्युनर असेल, परत थार असेल, ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरची अजून एक गाडी पाठीमाग आहे. ॲक्च्युली 7 ट्रॅक्टर आपल्या ह्या स्पर्धेमध्ये बक्षिसाच्या स्वरूपात आपण देणार आहोत. हे 3च आज इथं उपस्थित आहेत आणि 150 टू व्हीलर इथं आणण्यात थोडी अडचण असल्यामुळं आपण काही टू व्हीलर इथं बुलेट असतील, युनिकॉर्न, शाईन ह्या गाड्या इथं आपण सगळ्या आणलेल्या आहेत. त्यामुळे बक्षिसं जे आज आपण बोललेलो आहोत तीच बक्षिसं 100% देणार आहोत. मी आता नाही, माझ्या 2-3 वर्षापाठीमागं ज्या आता चौथी माझी स्पर्धा आहे, मी सुरुवातीला एवढंच सांगितलं की उद्देश आमचा गोवंश संवर्धन झालं पाहिजे. उद्देश एकच, गोवंश संवर्धन. ही आमची ह्या स्पर्धेची टॅगलाईन आहे. ह्या नव्हे तर पूर्ण चारही स्पर्धेची टॅगलाईन आमची हीच आहे की उद्देश एकच, गोवंश संवर्धन. आणि दुसरी एक तुम्हाला आज प्रामुख्यानं गोष्ट सांगायची झालं तर माझी पहिल्या स्पर्धेच्या वेळेस मी हे बोललेलो नव्हतो, कारण तीच पहिल्या स्पर्धेच्या वेळेस आम्ही सुरुवात केलेली होती. म्हणजे त्यावेळेस आम्ही रोपटं लावलेलं होतं आणि त्या रोपट्याचं रूपांतर आज माझ्या चौथ्या स्पर्धेमध्ये त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. ते रोप म्हणजे जे रोपटं कुठल्या पद्धतीने लावलं तुम्हाला थोडक्यात मी सांगतो की आज बैलगाडी स्पर्धा जाहीर झाल्यापासून ते शेतकऱ्यांचं अर्थचक्र आहे, अर्थचक्र जे टर्नओव्हर जो झाला आहे शेतकऱ्यांच्यामध्ये बैलांच्या खरेदी विक्रीमध्ये, आज जवळजवळ आपली स्पर्धा जाहीर झाल्यापासून 100 कोटी रुपयांची उलाढाल ह्या शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये झालेली आहे. म्हणजे एक पॅरलल अर्थव्यवस्था ह्या शेतकऱ्यांची निर्माण होऊ शकते ह्या बैलगाडी स्पर्धेतनं. आज प्रत्येकाला तुम्हाला आज बातम्यातून दाखवत असताना मी तर फॉर्च्युनरच्या मध्ये उभा राहिलो आहे, कडेला 2 फॉर्च्युनर, त्या शेजारी 2 थार उभा राहिले आहेत, हे सर्वांना दिसते. पण ह्या पडद्या पाठीमागची बाजू जर विचार केला आपण तर शेतकऱ्यांचं मोठं अर्थचक्र किती आहे त्या बैलगाडी स्पर्धेच्या माध्यमातून. आज जेवढी बक्षिसं मोठी तेवढ्या बैलांना किमती जास्त मोठ्या मिळतात. आज बक्षीस जर आपण थार किंवा बुलेटपासून सुरुवात केली तर बैलाला किंमतही तेवढीच मिळणार आहे. आज फॉर्च्युनर असेल किंवा फॉर्च्युनरच्या भविष्यात कदाचित पुढेही जर गेलो आपण तर तेवढीच किंमत बैलांना मिळणार आहे आणि जास्तीत जास्त फायदा हा शेतकऱ्यांना होणार आहे. आज बैलांची खरेदी विक्रीचे जर व्यवहार आपण बघितले तर मी परवा मुंबईमध्ये पत्रकारांशी संवाद साधत होतो, त्यावेळेस अगदी पुराव्यानिशी सगळ्या सर्वांसमोर बसलो होतो कशा पद्धतीने ह्या बैल खरेदी विक्रीमध्ये व्यवहार झालेले आहेत. 50 लाख रुपये, 80 लाख रुपये, 25, 11, 10 असे अनेक व्यवहार ह्या आपल्या स्पर्धा जाहीर झाल्यापासून झालेले आहेत. आणि खरोखर ह्याचा सर्व फायदा हा शेतकरी टू शेतकरी व्यवहार होत असल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होतोय. ह्या व्यवहाराच्या मध्ये अजून कुठलाही दलाल शेतकरी व्यापारी घुसलेला नाही, सरकारची GST नाही, सरकारचा हस्तक्षेप नाही. त्यामुळे शेतकरी टू शेतकरी हा व्यवहार होतोय आणि 100% फायदा हा गरीब जो खरोखर गोवंशाचं संवर्धन करतोय शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला मिळतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रयत्न राहील की ज्या पद्धतीनं जुन्या काळामध्ये प्रत्येक दारामध्ये बैल गाय बांधलेलं दिसायचा, येणाऱ्या काळामध्येही हीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. कारण गाय आपण ज्या गायीला गोमाता म्हणून तिची पूजा करतो, तिचं दर्शन घेतल्यानंतर 33 कोटी देवांचं दर्शन झाल्यासारखं आपण जे मानतो, हे येणाऱ्या काळामध्ये आपली संस्कृती पुन्हा एकदा जिवंत करण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न जे आम्ही केले ते यशस्वी होतील. ते ॲक्युरेसीसाठी आपले लाईव्ह ड्रोन, लाईव्ह चॅनेल, पुन्हा मोठमोठ्या स्क्रीन. माझ्या प्रत्येक स्पर्धेला एकच स्क्रीन असायची, म्हणजे 20 बाय 40ची क्रेननं हँगिंग केलेली एकच स्क्रीन असायची. पण ह्या स्पर्धेला मी 4 स्क्रीन ठेवलेले आहेत. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी 4 स्क्रीन लावून ड्रोनच्या माध्यमातून किंवा मग कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या शेजारी 2 टॉवर, निकाल रेषा जी आहे त्या शेजारी 2 टॉवर उभा करून दोन्ही साईडने 2 कॅमेरे असतील, वरून ड्रोन असेल. म्हणजे ह्यात कोणी करतो म्हणले तरी कुठलीही हालचाल करता येणार नाही, कारण एवढ्या ॲक्युरेट नंबर एका नाही 4 स्क्रीनला दिसून लाईव्ह प्रेक्षक जवळजवळ 15-20 लाख प्रेक्षक लाईव्ह बघणार आहेत हा कार्यक्रम. त्यामुळं निकालात काहीच कोणाला शंका घ्यायला सुद्धा जागा मिळणार नाही, एवढी मला खात्री आहे. मी तशी व्यवस्था केलेली आहे. जे श्वान स्पर्धा आहे ती एका बाजूला ठेवलेली आहे. परत दोन्ही स्पर्धेच्या मधलं अंतर 3 फेऱ्याचं असेल आणि जनरल पद्धतीचं असेल, ह्याचं अंतरमधलं किंवा जे प्रेक्षक वर्ग बसण्यासाठी 4000 फूट मी जवळजवळ गॅलरी टाकलेली मारलेली आहे तिथं. म्हणजे प्रेक्षक जास्त करून बसून या स्पर्धेचा आनंद घेतील. त्यामुळं माझा तर अंदाज आहे की काय आज आपण प्रार्थना करू की जास्त गर्दी होऊ नये, सर्वांना स्पर्धा बघायला मिळाव्यात. पण जर गर्दी प्रमाणापेक्षा जास्त झाली तर शेवटी माझाही नाईलाज आहे. म्हणजे शेवटी आज काय होणार आहे, आज मी नव्हे तर ह्या बैलगाडी क्षेत्रातला जी 40-40 वर्ष ह्या क्षेत्रामध्ये काम करते ह्यांना सुद्धा अंदाज बांधता नाही झाला की प्रेक्षक किती येतील आणि गाड्या किती येतील. त्यामुळे मी तर आज मला वाटतं माझं दुसरं मैदान आहे, चौथं मैदान आहे जे. त्यामुळे मी जास्तीत जास्त व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ते शेवटी प्रेक्षकांनीही सुद्धा आज सर्वांनी आपलं मैदान आहे म्हणून तिथं वावरलं पाहिजे. कुठलाही गालबोट लागणार नाही, कुठलीही तिथं दंगा होणार नाही. अशा पद्धतीने प्रेक्षकांची माझी जेवढी जबाबदारी आहे तेवढीच प्रेक्षकांचीही जबाबदारी आहे. मैदानाची जवळजवळ 80% तयारी झालेली आहे. बऱ्याचपैकी तुमच्या चॅनेलवर मैदानाचीही तयारी दाखवलेली आहे. मी आज इथून झालं की मैदानावर जाणार आहे, तिथलीही तयारी तुम्ही बघत, मला वाटतं गॅलरी पण झाली, चालू झाली, मला वाटतं चालू झालेली आहे. मारायची स्टेज झालेले आहेत, ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व तिथं 90% झालेल्या आहेत. नोंद ही 6 तारखेपर्यंत संध्याकाळी राहील. 7 तारखेला सकाळी 12 वाजता, 7 तारखेला 12 वाजता इथं लाईव्हमध्ये लॉट्स काढले म्हणजे चिठ्ठ्या काढल्या जातील आणि एकदा गट फायनल झाली की परत मग परत नोंदीचा विषय येत नाही. त्यामुळे 6 तारखेला संध्याकाळी नोंद थांबेल सगळी.
Shivakumar Kharkande, 7 Star News, Palus.